मध्ये ट्रेनिंग ऑफ ट्रेनर्स न्यूट्री सिरियलवरती एक 5 दिवसाचं ट्रेनिंग आहे 27 ते 31 मेच्या दरम्यान. यासाठी आपले सांगली, सातारा, कोल्हापूरमधून कृषी सहाय्यक व कृषी पर्यवेक्षक येथे प्रशिक्षणार्थी म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. तर आज प्रशिक्षणाचा एक भाग म्हणून आपण वालूर गावात शाहूवाडी तालुक्यात नाचणी प्रक्षेत्रास भेट देण्यासाठी आलेलो आहोत. शेतकरी श्री सबनीस यांच्या शेताला आपण इथं भेट दिलेली आहे. तर त्यांना मार्गदर्शन आपले नाचणी संशोधन केंद्र शेंडा पार्क येथून श्री बन सरांचं त्यांना मार्गदर्शन लाभलेलं आहे. तर मला वाटते बन सर याबद्दल थोडीशी माहिती देतील, त्यानंतर आपले शेतकरी याबद्दल त्यांचं अनुभव कथन करतील.
नमस्कार, मी डॉक्टर योगेश बन, नाचणी संशोधन केंद्र शेंडा पार्क कोल्हापूर येथे कार्यरत आहे. ज्वारी, बाजरी सोडून इतर जे सर्व मिलेट आहेत त्यावर आपण संशोधन करतो आणि आपण सध्या ज्यांच्या शेतात उभे आहोत ते मिलिंद सबनीस यांच्या शेतावर आपण हा महात्मा फुले कृषी विद्यापीठ विकसित फुले कासारी हा वाण आहे. नाचणी किंवा इतर मिलेटचं क्षेत्र आणि त्याचा प्रचार प्रसार वाढण्यासाठी गेल्या वर्षी आपण पौष्टिक तृणधान्य वर्ष साजरे जरी केले असले परंतु त्याचं उत्पादन आणि प्रतिमानसी उपलब्धता होण्यासाठी या पिकांना क्षेत्र आपल्याला उपलब्ध होणं गरजेचं होतं. त्यासाठी आपण गेले 3 वर्ष जे उन्हाळी हंगामात नाचणी पिकाची लागवड आणि जमिनीच्या प्रकारात बदल असे 2 प्रयोग आपण राबवतो. त्यासाठी आपण शाहूवाडी तालुक्यातील यांच्या गावी ऊस पिकात नाचणी आंतरपीक असं एक नवीन प्रयोग आपण राबवला आहे. या उन्हाळी हंगामात लागवड करण्याचा दुसरा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे उन्हाळी हंगामात शेतकऱ्यांना एक पर्यायी पीक शेतकऱ्याला मिळतं आणि हे पीक कमी खर्चाचं आहे. उन्हाळी हंगामात याची पाण्याची गरज कमी आहे आणि ऊस पिकात आंतरपीक लागवड केल्यामुळे ऊस पिकाला जे आपण खत, पाणी किंवा इतर जे इनपुट आपण देतोय त्याच याच्यावर नाचणी त्याची वाढ पूर्ण करते. मग अशा पद्धतीने कमी खर्चात शेतकऱ्याला एक अतिरिक्त पर्यायी पीक आणि आर्थिक उत्पन्नाचा स्रोत आपण शेतकऱ्याला देऊ शकतो. या अनुषंगाने सबनीस साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी स्वतः याबद्दलचे अनुभव व्यक्त करावे.
नमस्कार, माझं नाव मिलिंद मोहन सबनीस, गाव वालूर, तालुका शाहूवाडी. आज बन साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे नाचणीचे पीक केलेलं आहे. तर ह्याला आपण रासायनिक न वापरता गोकृपामृत, त्यानंतर जीवामृत वापरून हा पीक आज उभं केलेलं आहे. तर ह्याचा रिझल्ट खूप चांगला आहे आणि पीक खूप चांगले आलेलं आहे.
खर्च?
साधारण खर्च 10 ते 12 हजारापर्यंत किंवा 15 हजारापर्यंत गेलेला आहे आणि उत्पन्न साधारण येईल 15 ते 17 क्विंटलपर्यंत उत्पन्न येईल याचं, असा अंदाज आहे. अजून मळणी वगैरे झाली नसल्यामुळं अंदाज एक 15 ते 17 क्विंटलपर्यंत येईल.
विक्रीचा जर विषय केला तर आता सध्या मी हे सेंद्रिय केलेलं असल्यामुळं मी ही स्वतः विक्री करणार आहे. त्याच्यामुळं कुठल्याही व्यापाऱ्याला बाजारातनं तसं देता प्रत्यक्ष जर माझ्याबरोबर संपर्क साधून हे केलं तर मी स्वतः विक्री करणार आहे. आता हे जे लोंब्या ज्या आहेत त्या लोंब्या आपण ते धान्य म्हणून वापरणार आहे.
काढ
त्याच्यानंतर जो राहिलेला जो त्याचा भाग आहे तो सर्व भाग जनावरांना वैरणीसाठी म्हणून त्याचा उपयोग करणार आहे.
तूस.
तर तो आता सगळा पूर्ण सकस हिरवा चारा आहे हा, त्याच्यामुळे वैरणीला चांगला उपयोग होतो याचा. नंतर राहिलेलं जे आहे ते आपण भरणीसाठी म्हणून वापरणार आहे, ऊसासाठी. आता हा नाचणी पूर्णपणे सेंद्रिय असल्यामुळं मी हे 60 रुपये किलो प्रति किलोप्रमाणे देणार आहे.
नाचणी.
त्याचा सेंद्रिय कर्ब वाढणारच आहे.
आता सबनीस साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अपेक्षित उत्पादन त्यांना 15 क्विंटल आहे. 50 रुपये जरी आपण बाजारभाव पकडला तर 75,000 त्यांचं उत्पादन या एक एकरातून होत आहे. आता हा झाला फक्त धान्याचं उत्पादन. खाली जो काढ राहतो तो जनावरांसाठी आपण चारा म्हणून वापरू शकतो, कारण याची चाऱ्याची गुणवत्ता आणि आपण जो रेग्युलर चारा वापरतो ती गुणवत्ता सारखी. जवळपास 15 क्विंटल म्हणजे त्याच्या 2.5 ते 3 पट चाऱ्याचं उत्पादन इथं आपल्याला होणार आहे, म्हणजे 50 ते 60 क्विंटलपर्यंत. म्हणजे ह्या पिकाचा जर विचार केला तर खरीप यांचं उन्हाळा सुरू किंवा पूर्व हंगामी भागात ज्यावेळेस ते ऊसाची लागवड करतात त्यावेळेस तणनाशकावर होणारा खर्च, खुरपणीवर होणारा खर्च, ह्या दोन खर्चात बचत होऊन या नाचणी आंतरपिकाद्वारे शेतकऱ्याला अतिरिक्त पैसा या पिकामार्फत मिळणार आहे. आणि ऊसाचं राज्यातल्या क्षेत्राचा विचार केला तर 15 लाख हेक्टर क्षेत्र आहे. आपले 3 जिल्हे जे आहेत, सातारा, सांगली, कोल्हापूर, या 3 जिल्ह्यात जवळपास 5-6 लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र आहे. एक 5-10% शेतकऱ्यांनी जरी या पद्धतीची पीक पद्धती अवलंबली तर नाचणीसारखं एक पौष्टिक धान्य आपल्या राज्यातील सर्वांना सहज उपलब्ध होण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही.
हे सगळं बघून आम्ही असा पण प्रयत्न करायला इच्छुक आहोत की आमच्या आवर्षण प्रवण क्षेत्र असेल, माण तालुका असेल, माणदेश असेल किंवा आमचा आटपाडी भाग असेल, तर तिथंही काय ऊस करणारे लोक आहेत. आत्ता सध्या आमच्याकडे पण आता पाणी पोचलेलं आहे. त्या अनुषंगाने ज्या बागा आहेत आमच्याकडे डाळिंबाच्या असतील, आंब्याच्या असतील आणि त्याच्यामध्ये जे आंतरपीक जर असेल तर हे आम्ही करण्याची इच्छुक आहे. सध्या आम्ही ट्रायल बेसिसवर शेतकऱ्यांना प्रवृत्त करू की किमान 2-3 गुंठ तरी तुम्ही करावं आणि त्याचं ते रिझल्ट बघता त्यांना असं लक्षात येईल की आपण हे करतो ते चांगलं आहे. त्यानंतर हा प्रसार आमच्याकडं फार होण्याची शक्यता आहे असं मी मानतो.
मी सातारा जिल्ह्यातून आहे, कोरेगाव माझा तालुका आहे. आणि आता हा जो प्रोजेक्ट सबनीस साहेबांचा पाहिलेला आहे, तर म्हणजे आम्हाला मिनी किटमधून हे बियाणं खरं तर त्यावेळी आलेलं होतं, परंतु काय झालं तर आमच्या भागात पण ऊस पीक सातारामध्ये आहेच, कोरेगाव तालुका पण आहे, पण हा प्रयोग पाहिल्यानंतर शेतकऱ्यांना नक्की सांगावंसं वाटतं स्वतः डोळ्यांनी पाहिल्यानंतर की हा अतिशय फायदेशीर असा प्रकल्प त्यांना होऊ शकतो. म्हणजे अख्खं पीक जरी आपण घेतलं म्हणजे मुळापासून ते त्याच्यावर दाण्यापर्यंत प्रत्येक भागाचा वापर ते स्वतः करू शकतात. उत्पन्नाच्या दृष्टीने आर्थिक, त्याशिवाय भर उन्हाळ्यात आता आपण बघतोय, आता सध्या तरी हे वर्ष जे होतं ते भयान दुष्काळ सदृश असल्यामुळं चारा जो हिरवा चारा आहे तो जनावरांना मिळण्यास खूप अडचणी होत्या. पण हे जर प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या वैयक्तिक एक 5 ते 10 गुंठ्यापर्यंत जरी केलं तरी त्यांच्या त्यांच्यापुरता चाराही त्यांना उपलब्ध हा होऊ शकतो. आणि त्याचबरोबर जी मुळं राहतील ते सुद्धा तुम्ही आहे तसंच ते जमिनीतच गाडून त्याचा सुद्धा जमिनीचा कर्ब हा आपण वाढवू शकतो, जो आता अलीकडच्या काळामध्ये बराच कमी आला रासायनिक खतांच्या वापरामुळे. आणि आम्हाला खरोखर म्हणजे मला रामेती कोल्हापूर सर्व टीमचं खरोखर मनापासून आभार मानावे वाटतात की त्यांनी इतका छान प्रोजेक्ट आम्हाला दाखवला, जो आमच्या भागात होत नाही, किंबहुना पूर्वी होत असेल, परंतु अलीकडच्या एक 10 ते 15 वर्षांच्या कालावधीत मी उभा प्लॉट पाहिलेला नाही. मी जॉबला लागल्यापासून मी पहिलाच प्लॉट पाहिलेला आहे आणि ते माझं भाग्य आहे की नाही का न्यूट्री सिरियलचं हे ट्रेनिंग मला इथे आलं आणि सबनीस साहेबांनी हा प्रयोग केला, त्याच्यामुळे आम्हाला तो प्रत्यक्ष पाहावयास मिळाला. तर याबद्दल सुद्धा मी त्यांचे आभार व्यक्त करते. आणि पण साहेबांनी खूप अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन त्यांना केलेलं आहे आणि त्याचं आपण जिवंत उदाहरण इथं बघतोय. तर सर्व शेतकऱ्यांनी याचा नक्की प्रयोग आपल्या शेतामध्ये करावा असं मी रामेती कोल्हापूर यांच्या वतीने सगळ्यांना आवाहन करते. धन्यवाद.
आज ह्याला फुटवे आहेत 15 ते 16. कणसाची लांबी किंवा कणसाच्या पाकळ्या ज्या आहेत त्यांची पण लांबी साधारण एक 2 ते 3 इंचापर्यंत लांब आहे.
आणि आपण हा सबनीस यांचा प्लॉट बघतोय, तो ऊसात आंतरपीक नाचणी असा आहे. तर त्याबद्दल त्यांनी माहिती दिलेलीच आहे आणि त्यांनी काढणीही केलेली आहे. हे बघू शकताय तुम्ही नाचणीचं, आणि हे जवळून बघा. तर हा नाचणीचा प्रोजेक्ट अतिशय यशस्वी असा झालेला आहे.